कुमार सानू हे प्रसिद्ध गायक आहेत आणि यांच्यातर्फे पहिल्यांदाच दुर्गापूजेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आपल्यासोबत कुमार सानू जे आहेत. नमस्कार सर, स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये.
नमस्कार नमस्कार.
यावर्षी तुम्ही पहिल्यांदाच दुर्गापूजा आयोजित केलेली आहे, त्याच पद्धतीने आज कुमारी पूजन सुद्धा केलेलं आहे, काय वाटतंय?
अ, मुझे बहुत ही अच्छा लग रहा है. मैं लाइफ में फर्स्ट टाइम कुमारी पूजा इस तरह से बच्चे लोग- बच्चे का पूजा जो हुआ, अ, और सबसे बड़ी बात है पहला दुर्गा पूजा है. माँ का ये अ, आशीर्वाद था कि इस साल मैं पूजा करूँ, क्योंकि आशिकी के समय से मैं कोशिश कर रहा था कि एक दुर्गा पूजा हमारा भी होए, तो माँ का इच्छा नहीं था, अभी माँ का इच्छा हुआ तो इस साल मैंने पूजा किया. एंड पूजा में बैठ के जो फीलिंग्स आ रहे हैं वो मैं बता नहीं सकता आपको.
अ, सर, आपकी
एंड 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 आज जो मैं कुमारी पूजा किया, ये भी एक नया एक्सपीरियंस है मेरे लाइफ में. मैं कभी ज़िंदगी में ऐसा किया नहीं, तो आज बड़ा अच्छा लग रहा है, मन शांत लग रहा है.
सर, कुछ पुरानी यादें हैं दुर्गा पूजा की?
नहीं, दुर्गा पूजा बचपन में हम लोग जिस तरह से बीतता
सर-
प्रसिद्ध गायक कुमार सानू यांनी पहिल्यांदाच मुंबईत दुर्गापूजेचे आयोजन केले आहे. आज त्यांनी दुर्गापूजेतील विशेष मानली जाणारी पूजा म्हणजेच कुमारिका पूजन सुद्धा केले. हा उत्सव पारंपरिकरित्या पार पडत आहे. वर्सोवा येथील वर्सोवा वेलफेअर प्लेग्राऊंड या ठिकाणी या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीच्या षष्टीपासून दुर्गोत्सवाला सुरुवात होते आणि या उत्सवाची सुरुवात खरं तर बंगालमधून झाली आहे. दुर्गोत्सवात बंगाली परंपरेनुसार विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. धुनुची डान्स हा नृत्य प्रकार खरं तर बंगालमधला प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे आणि हा सुद्धा या दुर्गापूजेच्या वेळी सादर केला जातो. त्याच पद्धतीने येथील मूर्ती सुद्धा आकर्षक आहे आणि दशभुज अ, मूर्ती आहे. या मूर्तीसोबत सिंहारूढ महिषासुरमर्दिनी, त्याच पद्धतीने कार्तिक, गणेश, लक्ष्मी व सरस्वती यांच्या सुद्धा मूर्ती आहेत. त्याच पद्धतीने आरतीच्या वेळी बंगाली ढोल सुद्धा यावेळी वाजवण्यात येतो.
तर अशा पद्धतीने अ, प्रसिद्ध गायक कुमार सानू यांची दुर्गापूजा अ, ही झालेली आहे. आज त्यांनी कुमारी पूजन सुद्धा केलेलं आहे. नुपूर पाटील, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.